पापलेट ह्यो राज्य मासा, कायम त्याचे दर ना अवाच्या सवाच असतात, पण कधीतरी आणीनसं वाटतं. आज मी आणलं, त्याची केलं आमटी आणि थोडे तळले. एक मिक्सरच्या भांड्यात खोबरा घेतलं, 2 लसणाच्यो पाकळ्यो, आल्याचो तुकडो, अर्धो कांदो, चिंच, धणे, हळद, लाल तिखट आणि मीठ घालून ना बारीक गिलगिलीत वाटून घेतलं. तोपर्यंत मीठ लावून माशाक स्वच्छ धुवून मीठ लावून ठेवून दिलं. एक सोरकूल घेतलं, त्याच्यात घातलं तेल, फोडणेक कांदो, कांदो व्यवस्थित भाजल्यावर वाटप ओतलं, त्याका उकळी इल्यावर मासे सोडलं. पापलेटची आमटी ना एकदम अप्रतिम होत. काटेऱ्या माशांची आमटी तशी ना पापलेटच्या आमटेक चव भारी असता. इसवणाची आणि आमटी बरी लागणार नाही, ती आपली नाईलाजान आम्ही टकले शेपटेची करतो, पण पापलेटची आमटी खावची कोवळी जरा होई, एकदमय चरचरीत जून उपयोग नाही. आणि मोठे तुकडे असतात ते तळूक बरे, थोडे तुकडे मी असे चुरचुरीत तळून घेतले. अशी आमटी करा आंबट तिखट, असे तुकडे तळा, खावा, आवडतले तुम्हाला. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.